आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मुंबईतील आपले 22 उमेदवार निश्चित केलेले आहेत. यासंबंधीची एक यादी समोर आलेली असून ती जवळपास अंतिम असल्याचे सांगितले जात आहे. या यादीनुसार adityathackeray हे आपल्या वरळी विधानसभा मतदारसंघातूनच आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराशी लढणार आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी दिवाळीनंतर निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यानुसार सर्वच पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाने आपला बालेकिल्ला असणाऱ्या mumbai विभागावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यानुसार या पक्षाने मुंबईतील 36 पैकी 20 ते 22 जागावर निवडणुका लढवण्याची तयारी सुरू केली आहे. या जागावरील संभाव्य उमेदवारांची एक यादी समोर आली असून सूत्रांच्या माहितीनुसार ठाकरे गट या उमेदवारांनाच उमेदवारी देण्याची दाट शक्यता आहे. ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी याविषयी बोलताना सांगितले आहे की ही यादी अंतिम नसून संभाव्य यादी आहे. या यादीद्वारे shivsena विद्यमान आमदारांसह तरुणांना सुद्धा संधी देत आहे, पण त्यात जुने जाणते लोक असणेही तेवढेच गरजेचं आहे. या प्रकरणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल असे किशोरी पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन संयुक्त शिवसेनेने मुंबईतील 14 जागावर विजय मिळवला होता. त्यानंतर यंदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाने येथील 3 जागा जिंकलेल्या आहेत, तर चौथ्या जागेवर त्यांचा निसटता पराभव झाला होता. मुंबईसाठी हे 22 उमेदवार कोण असणार आहेत ते आपण आता पाहणार आहोत. वरळीतून स्वतः adityathackeray हे उभे राहणार आहेत. त्यांच्याविरुद्ध महायुतीने अजून कोणताही उमेदवार दिलेला नाही. दहिसरमधून तेजस्विनी घोसाळकर ह्या निवडणूक लढवण्याची शक्यता जास्त आहे. त्यांना BJPच्या मनीषा चौधरी यांचं आव्हान असणार आहे. वांद्रे पूर्वमधून युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, तर त्यांच्याविरुद्ध काँग्रेसचे जिशान सिद्दीकी यांचं आव्हान असणार आहे. दिंडोशी पूर्वमधून सुनील प्रभू, विक्रोळीमधून सुनील राऊत, अंधेरी पूर्वमधून ऋतुजा लटके, कलिनामधून संजय पोतनीस यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. हे या मतदारसंघातील सध्याचे स्थानिक आमदारसुद्धा आहेत. कुर्ल्यामधून प्रवीणा मोरजकर यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्या मंगेश कुडाळकर जे शिंदेच्या शिवसेनेत आहेत त्यांना आव्हान देतील. वडाळ्यामधून श्रद्धा जाधव यांना उमेदवारी मिळू शकते. त्या कालिदास कोळंबकर जे सध्या BJPचे आमदार आहेत त्यांच्याविरुद्ध लढतील. चेंबूरमधून अनिल पाटणकर किंवा प्रकाश फोर्तेपेकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अणुशक्तीनगरमधून विठ्ठल लोकरे किंवा प्रमोद शिंदे यापैकी एक उमेदवार दिला जाऊ शकतो. येथे नवाब मलिक जे अजित पवार गटामध्ये आहेत त्यांचं आव्हान यांच्यासमोर असणार आहे. घाटकोपरमधून सुरेश पाटील यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. मागाठाणेमधून विलास पोतनीस किंवा सुदेश पाटेकर किंवा संजना घाडी असे मल्टिपल ऑप्शन उद्धव ठाकरे यांच्याकडे आहेत.
या तिघांपैकी येथून एकाला उमेदवारी दिली जाऊ शकते. जोगेश्वरीमधून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. येथे सध्या रवींद्र वायकर हे एकनाथ शिंदे shivsena गटाचे आमदार आहेत. त्यांची खासदार म्हणून निवड झाल्यामुळे त्यामुळे एकनाथ शिंदे येथे कोणता उमेदवार देतात ते आपल्याला पाहावं लागेल. चारकोपमधून नीरव बारोट यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. भांडूपमधून रमेश कोरगावकर, चांदिवलीमधून ईश्वर तायडे, दादर माहीममधून सचिन आहिर किंवा विशाखा राऊत या दोघांमधून एकाला उमेदवारी दिली जाऊ शकते. सध्या दादर माहीममध्ये एकनाथ शिंदे गटाचे सदा सरवणकर हे आमदार आहेत. वर्सोवामधून राजू पेडणेकर किंवा राजूल पटेल या दोघांपैकी एकाला उमेदवारी दिली जाऊ शकते. शिवडीमधून अजय चौधरी जे सध्याचे येथील आमदार सुद्धा आहेत त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. भायखळा या मतदारसंघातून किशोरी पेडणेकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. सध्या भायखळ्यामध्ये यामिनी जाधव ह्या एकनाथ शिंदे गटाच्या आमदार आहेत. हे 22 उमेदवार उद्धव ठाकरे गटाकडून मुंबईतील आमदारकीची निवडणूक लढवणार आहेत. मुंबईत एकूण 36 विधानसभा मतदारसंघ आहेत. यावेळी महाविकास आघाडी एकत्र लढत असल्यामुळे मुंबईत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत काही जागांची अदलाबदली शक्य आहे. याबाबत वरिष्ठांसोबत होणाऱ्या बैठकीत निर्णय होईल असं सूत्रांनी सांगितलं आहे. ज्या लोकसभा मतदारसंघात विधानसभा क्षेत्रात लीड मिळालं त्या जागांसाठी ठाकरेंचा आग्रह असल्याची माहिती मिळत आहे. मागील निवडणुकीत ज्या जागावर ठाकरेंचे उमेदवार दुसऱ्या स्थानावर होते तिथे सध्या विरोधी पक्षाचा आमदार आहे. अशा जागांसाठी ते आग्रही असल्याचे बोलले जात आहे. 2019मध्ये मुंबईत काँग्रेसचे केवळ 4 तर राष्ट्रवादीचा केवळ 1 आमदार निवडून आला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी 4 पैकी 3 जागावर विजय मिळवला होता, तर एक जागावर त्यांचा निसटता पराभव झाला होता. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरे जोरदार ताकद लावण्याची शक्यता आहे व त्या प्रकारे त्यांनी तयारीसुद्धा चालू केलेली आहे. त्यांनी संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर करून निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. या लिस्टमधील किती लोकांना उमेदवारी मिळते ते आपण भविष्यातच पाहू. धन्यवाद. जय हिंद.